देश विदेशात प्रसिद्ध असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर येथे शनी अमावस्यानिमित्त शनिभक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. यंदाची शनी अमावस्या या वर्षातील शेवटची असल्यानं शनिभक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते. होणारी गर्दी लक्षात घेता मंदिर व्यवस्थापनाने यावेळी महत्त्वाचा निर्णय घेतला असून शनी अमावस्येच्या दिवशी शनी चौथऱ्यावर भाविकांना तेलाभिषेक तसेच दर्शनास बंदी घातली आहे. श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि अमावस्या शनिवारी येत असल्यानं या दिवसाला अगदी वेगळंच महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे शनिभक्तांसाठी ही खास पर्वणी मानली जाते. दरम्यान देवस्थान समितीकडून भाविकांसाठी वेगवेगळ्या व्यवस्था करण्यात आल्या. यामध्ये भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्थासह आरोग्य, प्रसाद, माहिती सुविधा यांची व्यवस्था देवस्थानाकडून चोख करण्यात आली. यावेळी होणाऱ्या गर्दीचा अंदाज लावून देवस्थानाने आपल्या वाहनतळांसह परिसरात देखील खाजगी जागेवर तात्पुरत्या स्वरूपाचे वाहनतळे उभारले. तसेच भाविकांच्या सुरक्षेसाठी चोख पोलीस बंदोबस्तासह मंदिर व्यवस्थापनाचे सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. त्याचबरोबर मंदिर परिसरात गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सीसीटीव्हीच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जाते.
श्रावणी अमावस्या निमित्त शनी शिंगणापूर येथे आज भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं आज पाहायला मिळत आहे. शनी शिंगणापूर येथे शनी अमावस्या निमित्त देश विदेशातून आलेल्या शनी भक्तांनी दर्शनासाठी जी आहे ती मोठी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. अमावस्या निमित्त रात्रभर मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी खुले करण्यात आले होतं. होणाऱ्या गर्दीचा अंदाज पाहता शनी भक्तांच्या शनिदेवाचे दर्शन घेता यावे यासाठी शनी चौथऱ्यावरील बंद ठेवण्यात आले होते. येणाऱ्या भाविकांचे कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने सर्व सोयी करण्यात आलेल्या आहेत. अमावस्या निमित्त दिवसभरामध्ये पाच लाख भाविक येतील असा अंदाज मंदिर व्यवस्थापनाच्या व्यवस्थापनाने सांगितलेला आहे. त्याच अनुषंगाने मंदिर भाविकांना दर्शनासाठी रात्रभर खुलं करण्यात आलं होतं. शनिदेवाच्या दर्शनाने सर्व दुःख नाहीसे होतात अशी भाविकांची श्रद्धा असल्या कारणाने भाविकांनी आज शनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रासह राज्य तसेच देश विदेशातून भाविक जे आहेत ते शनी दर्शनासाठी आलेले आहेत. भाविकांकडून यावरती यावेळेस सूर्यपुत्र शनिदेव महाराज की जय, त्या भगवान सोम शन शनीश्वराय नमः यांसारख्या घोषणांनी हा जो परिसर आहे हा सगळा दणाणून गेलेला आहे. आता आपण पाहू शकता कशा पद्धतीने जे आहे शनी भक्तांनी दर्शनासाठी जी आहे ती मोठी रांग केलेलं पाहायला मिळत आहे. अनेक जण जे आहेत ते दर्शनासाठी इथे येत असतात. आपला दर्शन जे आहे ते मोबाईलमध्ये कैद करण्याचा देखील प्रयत्न या वतीने करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे आहे पोलीस व्यवस्था, पोलिसांचा बंदोबस्त देखील जो आहे ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. यावेळेस मोठी गर्दी आणि शनी अमावस्या या दोन्हीचा योग आल्या कारणाने पोलीस बंदोबस्तासह जे मंदिर व्यवस्थापनाची जे सुरक्षा व्यवस्था आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर इथे तैनात करण्यात आलेली आहे. मंदिर व्यवस्थापनाने पार्किंग असेल तसंच पाण्याची सोय असेल अशा सगळ्या सोयी आहेत भाविकांसाठी आपल्याला केलेल्या पाहायला मिळत आहेत. त्याचसोबत तिथे सुरक्षा व्यवस्था जी आहे ती देखील चोख व्यवस्था करण्यात आलेली असून भाविकांना सुलभ दर्शन घेण्यात घेण्यात घेता येईल या हिशोबाने जे आहे ते आपल्याला दर्शन व्यवस्थापन करून काढण्यात येत आहे. आपण आता सध्या पाहिलं की कशा पद्धतीने ही जी भाविकांनी गर्दी इथे केलेली पाहायला मिळत आहे. आपण काही भाविकांकडून प्रतिक्रिया देखील जाणून घेतली आहे. आज शनी अमावस्या निमित्त चौथऱ्यावरचं जे दर्शन आहे ते बंद असलं तरी काही भाविकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली असली तरी इतर भाविकांच्या सोयीसाठी आपण जे आहे चौथऱ्यावरील दर्शन बंद केल्याचं मंदिर व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता भाविक जे आहे ते एक समान सगळे भाविक आहेत ते दर्शन घेण्यासाठी येत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.
जय शनिदेव. सर्व भाविकांना शनी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आज शनी अमावस्या आहे. काल बैलपोळा हा सण आहे. आज दिवसभर अमावस्या नाही आहे, परंतु तरीही पाच ते सात लाख लोक येतील असा एक अंदाज आहे. भाविकांच्या येण्या भाविक जे येणार आहे त्यांच्यासाठी सर्व सुविधा देवस्थाननी केलेली आहे. पिण्याचे पाणी असेल, आरोग्य असेल, दर्शन सुरळीत व्हावे यासाठी आज चौथऱ्यावरती प्रवेश आजच्या दिवस बंद आहे, कारण सुरक्षेच्या कारणानुसार, कारण गर्दी खूप होणार आहे आणि त्यामुळे चौथऱ्यावरचं दर्शन बंद आहे. खालूनच सर्वांना दर्शन, चौथऱ्या खालूनच सर्वांना दर्शन सुलभ होईल अशा प्रकारची व्यवस्था देवस्थाननी केलेली आहे.
मी शनिदेवावर श्रद्धा ठेवण्याचं कारण याच्यापूर्वी मी चार पाच वेळेस आलो आहे, परंतु आपला पूर्वजन्मीचा संचित घेऊन माणूस येत असतो असं म्हटलं जातं. तर काही आपल्या व्याधी असतील किंवा काही पूर्वजन्मी आपल्या चुकून न कळत काही झालेलं असेल, चुका झाल्या असतील, तर त्या दृष्टीने शनिदेवावर पूर्ण श्रद्धा आहे. आणि शनिदेवावर जर श्रद्धेने हे केलं तर नक्की शनिदेव पावतो. आणि ज्या व्याधी आहेत बुवा आपलं, उदाहरणार्थ आजच्या जगात मन शांती खूप महत्त्वाची आहे, तर मन शांती लाभण्याच्या दृष्टीने शनिदेवाची जर आराधना केली आणि मनोभावे पूजा केली तर त्याच्यात आपल्याला नक्की म्हणजे हे आनंद मिळू शकतो किंवा त्याचं फळ मिळू शकतं आपल्याला. आजकाल सगळीकडे प्रगती होते, तर पर्यायाने तुम्ही जो विषय सांगितला की न्यायाची देवता म्हणून, तर मी या दृष्टीने हे सांगेल की ह्या दृष्टीने जर पाहिलं तर जर न्याय राहिला तर समाज चांगल्या पद्धतीने राहू शकतो. तर कोणत्याही गोष्टीला न्यायाला पहिले प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याच्यात कोणाचाही हस्तक्षेप न करता योग्य पद्धतीने न्याय झाला दिला पाहिजे. आणि जरी माणूस न्यायदानाचं काम करतो तर त्याच्या मागे असे शनिदेव वगैरे यांची श्रद्धा असते आणि त्यांच्या आशीर्वादाने जर न्यायदान केलं तर योग्य प्रकारे होऊ शकतं.
मुक्काम पोस्ट निमोणे, तालुका शिरूर येथून शनी महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आज या ठिकाणी शनी अमावस्या असल्यामुळे प्रचंड भाविकांचा त्या ठिकाणी या ठिकाणी गर्दी दिसून येत आहे आपल्याला आणि सर्व भाविक जे आहेत ते शनी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले दिसून येत आहे. काय भावना आहे तुमच्या शनी देवाचं दर्शन घेतलं? दर्शन घेतल्यानंतर एकदम प्रसन्न वाटत आहे. त्या ठिकाणी इतक्या लांबून आल्यावरती खूप छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. त्या ठिकाणी महाराजांचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि जी पावित्र्य आहे ते पावित्र्य या ठिकाणी राखलं जात आहे. खूप प्रसन्न वाटत आहे दर्शन.
मी आलो नाशिक जिल्ह्यातून, नाशिकवरून आलो आहे जत्रा हॉटेलवरून. तर माझं पाच वर्षाचं म्हणजे पाच खिट्टे करायचे होते मला शनिदेवाला. आज मा थोडंसं हे वाटलं मला, आज मावाला पाक येते का मी या गोष्टीला हे मान्य आहे, कारण की आमुष्या आज, त्यामुळे मावाला योग्य झालं, काही विषय नाही.